नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. आजकाल प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या कारणाने तणाव किंवा चिंतेमध्ये असतो. दीर्घकाळ तणावाखाली राहिल्याने नैराश्य येऊ शकते. अशा परिस्थितीत तणाव दूर करण्यासाठी आपण पायांच्या तळव्यांची मालिश करू शकता. तळवे मसाज केल्याने तणाव कमी होतो, मानसिक शांती मिळते. तणाव आणि चिंता दूर करण्यासाठी रात्री पायाच्या तळव्यांची मालिश करावी. पायांची योग्य काळजी घेणं म्हणजे नुसतं पाय स्वच्छ ठेवणं नव्हे, तर स्वच्छतेबरोबरच पायांच्या तळव्यांची तेलानं मालिश करणे हे सुद्धा होय. पायांच्या तळव्यांची मालिश केल्याचा फायदा फक्त पायांना आराम मिळण्यापुरताच मर्यादित नसतो, तर आरोग्याशी संबंधित अनेक समस्या पायांच्या तळव्यांची मालिश केल्यानं बऱ्या होतात. रोज रात्री दहा मिनिटे पायांच्या तळव्यांची मालिश केल्यास शरीराच्या आजारासोबतच मानसिक समस्यावरही आराम मिळतो. तर आज आपण पायाच्या तळव्यांना मालिश केल्याने आपल्या शरीराला कोणते फायदे होतात याची माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्याच्या युगात बहुतेक लोक तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी आहार आणि व्यायामासोबतच बॉडी मसाजकडे जास्त लक्ष देतात. पण बॉडी मसाजसोबतच पायाच्या तळव्यांचा मसाजही खूप महत्त्वाचा आहे. रक्ताभिसरण वाढवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे शरीराला मसाज करणे. आपण सर्वजण डोके, हात आणि पाय मालिश करतो, परंतु तळवे विसरतो. तळवे मसाज केल्याने संपूर्ण शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. रक्ताभिसरण सुधारण्यासाठी पायाच्या तळव्यांची मालिश करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे त्वचा देखील चमकदार होते. दिवसभर धावपळ करून आपल्याला खूप थकवा येतो. बहुतेक वेळेस अंगदुखी जाणवते, विशेषतः पाय जास्त दुखतात. दिवसभर बसून, उभं राहून, चालून शरीर थकतं. शरीराच्या विविध स्नायूवर ताण येतो, पायही सुजतात. हा थकवा, ताण कमी करण्यासाठी तसेच पायाला आलेली सूज कमी करण्यासाठी पायाच्या तळव्यांना तेलाने मसाज करावा.
पायाच्या तळव्यामध्ये देखील वेदना जाणवतात. अशा वेळी कोमट पाण्यात थोडेसे मीठ घालून त्यात पाय बुडवून ठेवावे. त्यामुळे नसा मोकळ्या होतात आणि पाय दुखणे कमी होते. पायदुखीमुळे थकवा जाणवतो आणि तणावामुळे निद्रानाशाचीही समस्या जाणवते. जर तुम्हालाही ही समस्या असेल तर पायाच्या तळव्याला मसाज करणे फायदेशीर ठरू शकते. पायाच्या तळव्यांच्या मसाजसाठी योग्य तेल निवडणं देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही मोहरीचे, तिळाचे, खोबरेल तेल किंवा शुद्ध तुपाचा देखील उपयोग करू शकता. पायांना आणि तळव्यांना रोज मसाज केल्याने अनेक आजारापासूनही बचाव होतो. तुम्हाला घोरण्याचा त्रास असेल, तसेच जर मध्येच तुम्ही झोपेतून जागे होत असाल तर तुम्ही नियमितपणे पायांना तेल लावायला हवे. दररोज पाच ते दहा मिनिटे मोहरीचे तेल पायाच्या तळव्यांना चांगले रगडा, जेणेकरून ते त्वचेमध्ये व्यवस्थित मुरेल. त्यामुळे घोरण्याच्या त्रासापासून तुमची सुटका होईल आणि शांत झोपही लागेल. शांत झोपेसाठी पायाच्या तळव्यांना तेलाचा मसाज आवश्यक आहे. मन शांत ठेवण्यासाठी पायाच्या तळव्यांची मालिश करावी, त्यामुळे तणाव कमी होऊन मानसिक शांती मिळते. पायाला तेल लावणे आणि मालिश करणे यामुळे दिवसभराचा थकवा तर निघून जातोच, याशिवाय दुसऱ्या दिवशीही तुम्हाला अधिक ताजेतवाने देखील वाटते. तेलाने करण्यात आलेल्या मालिशमुळे पायाला आराम मिळतो. सांधेदुखीचा त्रास असेल तर झोपताना नियमितपणे पायांना आणि तळव्यांना मालिश केल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. मसाज केल्याने शरीरातील रक्ताभिसरण वाढते आणि नसांना आराम मिळतो, त्यामुळे सांधेदुखीपासून आराम मिळतो. आजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे कमी वयातही रक्तदाबाची समस्या भेडसावते. रक्तदाब असलेल्यांनी रोज रात्री झोपताना पायाच्या तळव्यांची तेलानं मालिश केल्यास रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते आणि हृदयरोगाचा धोकाही कमी होतो. मालिश केल्यानं रक्तप्रवाह सुधारतो, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित व्हायला मदत होते. रक्तदाबाची औषधे घेण्यासोबतच पायाच्या तळव्यांची तेलानं मालिश करणे आवश्यक आहे. महिलांनी त्यांच्या सर्व समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी पायाच्या तळव्यांना नियमितपणे मसाज करावा. रात्री पायाला तेल लावण्यापूर्वी व्यवस्थित पाय स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर टावेलने पुसून पाय कोरडे करा आणि मगच त्यावर तेल लावा. रोज रात्री झोपताना तेल लावल्यास तुमच्या शरीरामध्ये असणारी उष्णताही कमी होण्यास मदत होते. जेव्हाही तुम्ही पायाला तेल लावाल तेव्हा ते तेल एकदा कोमट करून घ्या. यामुळे पायांना अधिक आराम मिळतो. कोमट तेलामुळे पायामध्ये तेल पटकन मुरायला मदत होते आणि मसाज केल्याचा फायदाही मिळतो.
कोमट तेल पायाच्या तळव्यांना लावा आणि मसाज करा. यामुळे केवळ पायांनाच नाही तर तुमच्या हाडांनाही फायदा मिळतो. तर मग दररोज पायाच्या तळव्यांना तेलाने मालिश करा आणि निरोगी राहा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.